हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये.
तर इथं ताई आणि तनु दिदी कुत्र्याला आंघोळ घालत आहेत. ऐ
माझ्या व्हिडिओ मंगळ थांबा, आंघोळ करू दे. दहा शिशी बाकी दुसरं हो हो बघ
पळून जाते आंघोळ करता करता, लय डेंजर पळून जाते. इकडं.
माझ्या मंगळ करू नंतर.
तर हॅलो फ्रेंड्स, तर आता माझी तनु दिदी तिथे कॅरम खेळत बसलेले आहे. तर मी किचनमध्ये आलेले आहे की काहीतरी करू त्या, तर बसू तर वाटत नाही. जवळ म्हणजे कॅरम खेळून खेळून तर बोट खूप दुखत आहे. ते कसं असं हलण्याच्या नाद ते बोट इथं इथं खास दुखतंय, मग ते मला नकोच वाटते. ते म्हणजे का खूप कंटाळा येते आणि ते का गोट तर जात नाही, एकीकडे हल्लं की एकीकडे जाते. मग काय तर करावं म्हणाल ते, मग किचनमध्ये आलं तर पण काय करावं मला कळणार गेले. लागलं मी काहीतरी एक्सपेरिमेंट करत ठेवलं होतं, ते एक्सपेरिमेंट झालेलं का माहिती. मी हे ठेवलं होतं थम्सअप की हे बर्फ बनव म्हणून. बर्फ बनलं ना, उद्या बनल. मी उद्या तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर व्हिडिओला खरंच लाईक करा. तर आता ते काय करत असल्यात मी तुम्हाला दाखवते. मी इकडे जाणार होते बट मी नको म्हणून वापस बोललेले आहे. तर मी दुपारच्या दीड वाजता मी इथं बर्फ ठेवला होता आणि बघू ते बर्फ बनलाय का. मी थम्सअप तिथे बघाय गेलते बट माझं लक्ष गेलं नाही तिकडं. तरी बघू ते. हां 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 हे हे आम्हाला कसं भेटले माहिती आहे का ट्रे? हे खूप छोटं आहे. हे आम्हाला ह्याच्यावरती भेटले, फ्रीजवरती भेटले. पण आम्ही जे विकत आणले ना डीमार्टमधून ते आहेत. मी काय थोडा थोडं थोडं तर पडापडी चालू असते. मी जास्त काही करत असलेलं. फ्रीज जास्त वेळ उघडा बी नाही ठेवायचा, बट मी दाखवते तुम्हाला. हे आहे, हे खूप मोठे आहे. हे बघा, याच्यात अर्धा ग्लास तर पाणी बसते. हे बघा किती मोठं आहे, दोन आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार होते की मी सारखं जे बर्फ बनवते ते काय करते. तर मी अशी पापडी बनवते बघतो और तुम्हाला तोडून दाखवते. ओ my God, हा घातलेली बर्फची. कधी कधी तर खूप मोठी निघते, इथपासून तर निघतेच. कॅमेरा पाणी पडून ये कॅमेरा. आता तुम्हाला दाखवते, सगळं फुटलेलं आहे. हे तेच आहे बर्फ. बर्फ खूप बारीक बारीक तुकडे होते. म्हणजे का कसं असते माहिती आहे का, ते जास्त जाड पण नसते, जास्त पातळ पण नसते, मीडियम असते तसं आहे. आणि ते पाणी कसं वरून गळून पडतं, ठेवायची बी गरज नाही. तर मी आता यामध्ये ठेवते. तर बघा पाणी गळून कसं मोठं डोंगर झालं आणि झाले. तर कसलं आले काय. तर आपण ह्याला पाडतो.
पाडू शकणार गेले, पण ह्या बारक्या ह्याच्यामधलं ह्या मोठ्या ह्याच्यात पडलेलं आहे ह्याच्यामधलं. तर कसं पडले, केव्हा पडले, I don't know. तर आता मी काय करू, खूप विचार करत आहे. तर मी एक विचार करत आहे की मी माझी ती तनु दिदी जी आहे, मी तिच्यासोबत एक प्रँक करू की तिला झोपेतून उठू आणि एवढं परेशान एवढं परेशान एवढं परेशान करा, ती पागल हो पागलच्या म्हणून सगळं मी तुम्हाला दाखवणार. बट ते कधी प्रँक करू तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक ठोका. बट मी कधी करू तुम्ही हे कमेंटमध्ये नक्की म्हणजे नक्की सांगा. तर आता ते काय करत बसलेले आहे हे बघू त्या.
त्या ना
हा.
देख रहे हो मेरी खुशी.
बाबा.
ओ गई.
ना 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 दे मग चिटकायला परत नाही.
नो टेन्शन बेटा, नो टेन्शन.
सगळ्या गोट्याचे नाही घेतले, मी भिकारी झाले.
कुठे गेलं सगळे?
ओ my God, जात होती
मग गोट्यामध्ये जाऊ जाऊ वापस येतात.
वा, म्हणजे तिच्याच हजार सगळ्या तुझ्या गेली.
मला माहिती होती कुठे आहे, मी कुठे खेळत तू सांगितलं.
हो, गेली.
मजा बघ बुवा.
किती गेले हे तुला गेले?
फक्त सत्तर, बाकी सगळे तिच्याकडे.
तुझ्याकडे फक्त सत्तर आहेत. मग किती आहेत टोटली?
तीनशे वीस. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड.